वसंत पंचमी निमित्त उत्तर कसबा येथील जुन्या विठ्ठल मंदिरात विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
वसंत पंचमी निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही उत्तर कसबा भागातील जुन्या विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. श्रींच्या मूर्तीला अभिषेक, विवाहविधी आणि अक्षता सोहळा थाटामाटात पार पडला. त्यामुळं भाविकांना दर्शनाचा आणि प्रसादाचा लाभ घेता आला. सर्व सृष्टीवर श्री विठ्ठल रखुमाईची कृपादृष्टी निरंतर राहो अशी प्रार्थना विठुराया आणि रखुमाई चरणी करण्यात आली. या प्रसंगी पुजारी गजानन जोशी, सुरेश जोशी, रमेश बुवा काका, नागेश जोशी, पिंटू जोशी, अविनाश जोशी, किरण जोशी, शुभम जोशी, महेश जोशी, प्रसाद जोशी यांच्यासह विठ्ठल भक्त उपस्थित होते.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राज संस्थितो गणपती कुर्यात् शुभमंगल सावधान.